नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका बुद्धिमान आणि चतुर सुनेबद्दल जाणून घेणार आहोत. कोणीतरी खरंच म्हटले आहे की नाही, जर एका स्त्रीने विचार केला तर ती घराला स्वर्ग बनवू शकते आणि तीच स्त्री जर का बिघडली तर त्या स्वर्गासमान घराला नर्क बनवू शकते. मित्रांनो, हीच वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका कथेद्वारे समजून घेणार आहोत. मित्रांनो, कहाणीला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकन सुद्धा प्रेस करा. प्राचीन काळातली गोष्ट आहे. एका नगरामध्ये गरीब व्यक्ती राहत होता. तो माणूस इतका गरीब होता की त्याला दोन वेळचे अन्न मिळवणे सुद्धा कठीण झाले होते. त्याला सात मुलं होती. तो गरीब माणूस त्याच्या सातही मुलांना घेऊन एका राजाजवळ नोकरी करायचा आणि तो राजा नोकरीच्या बदल्यात त्या व्यक्तीला रोजचे तीन शेर धान्य द्यायचा. तो व्यक्ती ते तीन शेर धान्य त्याच्या घरी घेऊन यायचा आणि त्या धान्यापासून तो अन्न शिजवायचा. त्या तीन शेर धान्यापासून ते जे काही जेवण बनवायचे त्यापासून त्या गरीब व्यक्तीचं आणि त्याच्या सात मुलांचं पोट भरत नव्हतं, कारण त्यांचा परिवार खूप मोठा होता, म्हणूनच त्यांना ते अन्न कमी पडायचं. परंतु तो गरीब व्यक्ती स्वतःची परिस्थिती विचारात घेऊन त्या राजाची नोकरी सोडू सुद्धा शकत नव्हता. त्याच्या मनात हा विचार सारखा यायचा की दुसरी कुठे नोकरी बघितली तर चांगलं होईल, परंतु त्याला राजाची इतकी भीती वाटत होती की त्याला असं वाटायचं की जर मी राजाची नोकरी सोडली तर राजा मला आणि माझ्या मुलांना फासावर लटकावेल आणि म्हणूनच या भीतीमुळे तो माणूस राजाची ही नोकरी सोडू शकत नव्हता. तो राजाजवळ नोकरी तर करायचा, परंतु त्याच्यामुळे त्याला पुरेसे धान्य मिळत नव्हतं. एका दिवसाची गोष्ट आहे. तो गरीब व्यक्ती संध्याकाळच्या वेळेला त्याच्या चुलीमध्ये लाकडं जाळत होता. तो जेवण बनवण्याची तयारी करत होता. तेव्हा एका शेजारी राहणाऱ्या म्हाताऱ्या आई त्याच्याजवळ येतात आणि येऊन ती म्हातारी आई म्हणते, अरे भाऊ, तू रोज राजाजवळ काम करण्यासाठी जातो आणि संध्याकाळी येऊन तू स्वतःसाठी अन्न शिजवतो, त्यानंतर तुम्ही जेवता. तू असं का करत नाही? तुला सात मुले आहेत, तुझ्या सात मुलांपैकी एकाचं लग्न का करत नाहीस? तुझा जो मोठा मुलगा आहे तू त्याचं लग्न कर, त्यामुळे तुझ्या घरात सुनबाई येईल व तुला असं भोजन बनवण्याची गरजही पडणार नाही. तुझी सुनबाई तू कामावरून येण्यापूर्वीच तुमच्यासाठी अन्न शिजवून ठेवत जाईल. त्या म्हाताऱ्या आईला हे माहिती नव्हतं की त्या व्यक्तीच्या मोठ्या मुलाचं लग्न झालं होतं. त्याने सांगितलं, हे म्हातारी आई, मला माफ करा, तुम्हाला माहीत नाही, माझा मोठा मुलगा आहे, त्याचा विवाह झाला आहे. तेव्हा ती म्हातारी आई म्हणू लागली, जर तुझ्या मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे मग तू अन्न शिजवण्यासाठी तुझ्या सुनबाईला का सांगत नाहीस?
तेव्हा या व्यक्तीने सांगितलं, हे आई, तू तर सर्व पाहत आहेस की आमच्या घरात काहीच नाही, एक चारपाई सुद्धा नाही जिथे मी माझ्या सुनबाईला बसवू शकेल आणि असे चांगले अंथरूण सुद्धा नाहीत की ज्यावर ती पूर्ण रात झोप घेऊ शकेल. हे आई, तू बघत आहेस की आमच्या घराची अवस्था कशी आहे आणि म्हणूनच मी माझ्या सुनेला माझ्या घरी बोलावत नाही. तेव्हा ती आई म्हणू लागली, अरे भाऊ, तुझ्या या मुलाचे लग्न होऊन किती दिवस झाले आहेत? तेव्हा तो गरीब व्यक्ती म्हणू लागला, आई, माझ्या मुलाचं लग्न होऊन तर दोन वर्ष झाले आहेत. तेव्हा म्हाताऱ्या आईने विचारलं, जर दोन वर्ष झाली आहेत मग तेव्हापासून आत्तापर्यंत तुझी सुनबाई घरीच आली नाही का? तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं, नाही, ती अजूनपर्यंत घरी आलीच नाही, कारण मी माझ्या सुनबाईला घरी कधी बोलावलं नाही. तेव्हा ती आई म्हणाली, तू असं का करत आहेस? तू तुझ्या सुनबाईला घरी बोलावून घे. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, माफ करा आई, आमच्या पुत्राजवळ चांगले कपडे सुद्धा नाहीत, त्याच्याकडे असे वस्त्र नाहीत की जे वस्त्र घालून तो त्याच्या सासरवाडीला जाऊ शकेल आणि त्याच्या बायकोला आपल्या घरी घेऊन येऊ शकेल. तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, अशी गोष्ट आहे का? तर मग तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्यासोबत चला, कपडे घालण्यासाठी मी तुम्हाला कपडे देते. ती म्हातारी आई त्या गरीब व्यक्तीला तिच्या घरी घेऊन गेली. त्या म्हाताऱ्या आईने तिच्या घरातून काही कपडे आणले व त्या गरीब व्यक्तीकडे देऊन ती त्याला म्हणाली, तू हे वस्त्र घे, तुझ्या मुलाला दे आणि तुझ्या मुलाला सांग की सासूरवाडीला जाऊन त्याच्या बायकोला घेऊन ये. जेव्हा तो गरीब व्यक्ती ते वस्त्र घेऊन त्याच्या घरी येतो आणि त्याच्या मोठ्या मुलाला सांगतो की बेटा, तू हे वस्त्र घालून तुझ्या सासरवाडीला जा आणि आमच्या सुनेला घेऊन ये. ते वस्त्र परिधान करून त्या गरीब व्यक्तीचा मोठा मुलगा त्याच्या सासरवाडीला जातो. त्या मुलाच्या सासरवाडीतील लोकांनी जेव्हा त्याच्या जावयाला पाहिलं तेव्हा त्याचा खूप मान सन्मान केला, त्याची खूप चांगल्या प्रकारे खातिरदारी केली. तीन दिवस तो मुलगा सासरवाडीला राहिला, पण त्यानंतर तो त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या घरी निघून येतो. जेव्हा तो मुलगा बायकोला घेऊन गावाजवळ येतो तेव्हा त्याने विचार केला की आमच्या घरी तर एक तुटलेली चारपाई सुद्धा नाही, आमच्याकडे अशी योग्य कुठली व्यवस्था सुद्धा नाही की जिथे नेऊन मी माझ्या बायकोला बसवू शकेल. जर अशा वेळी माझी बायको घरी गेली तर आम्हाला मान खाली करावी लागेल. तेव्हा त्या गरीब व्यक्तीच्या मुलाने विचार केला की मी माझ्या बायकोला त्या म्हाताऱ्या आईच्या घरी थांबवतो. मित्रांनो, इतका विचार केल्यानंतर त्या गरीब व्यक्तीचा मुलगा त्याच्या बायकोला घेऊन त्या म्हाताऱ्या आजीच्या घरी गेला आणि तिथे तिला थांबण्यास सांगितलं. त्याच्या बायकोला त्या म्हातारीच्या घरी सोडून तो त्याच्या घरी निघून आला. इकडे रात्रभर त्या म्हातारी आईच्या घरी त्याची बायको राहिली.
जेव्हा सकाळ झाली तेव्हा तो गरीब व्यक्ती त्याच्या सातही मुलांना घेऊन राजाजवळ नोकरी करण्यासाठी निघून गेला. दुसरीकडे काय होतं, त्या म्हाताऱ्या आईने विचार केला की या गरीब व्यक्तीचा एक सुद्धा मुलगा त्याच्या सुनबाईला बोलवण्यासाठी आला नाही. मग कोणी आला नाही तर काय होतंय, मीच हिला तिच्या सासरी पोचवते. ती ही म्हातारी त्या सुनेला म्हणाली, हे सुनबाई, मी तुला तुझ्या घरी सोडून येते. तेव्हा ती सुनबाई म्हणाली, हे आई, मला एक गोष्ट सांग, मी जिथे राहत आहे ते माझे घर नाही का? सुनबाईचं हे बोलणं ऐकून म्हाताऱ्या आईने सर्व हकीकत सुनबाईला सांगितली. त्यानंतर ती सुनेला घेऊन त्यानंतर सुनेला घेऊन ती आई त्या गरीब व्यक्तीच्या घरी पोहोचली. घरी गेल्यावर त्या सुनबाईने पाहिलं की घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे. घरात साधी चारपाई सुद्धा नाही. आणि जेव्हा तिथे अंथरूण पाहिलं तर त्या अंथरुणावर खूपच धूळ होती. त्या सुनेला सासरचं हे दृश्य पाहून रडू आवरलं नाही आणि ती रडू लागली. दुसरीकडे ती म्हातारी आई तिच्या घरी निघून गेली, परंतु ती सुनबाई एकटीच त्या घरी राहिली. ती तिच्या घराचं हे दृश्य पाहून रडत होती, परंतु ती सुनबाई खूप बुद्धिमान होती. तिने विचार केला की अशा प्रकारे रडून काहीच होणार नाही, आता मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा तिने खूपच अक्कल वापरून खूपच बुद्धिमत्तेने विचार केला. त्यानंतर सुनबाई तिथून उठली आणि घरामध्ये जेवढ्या पण चुली होत्या त्या सर्व चुली तिने फोडून टाकल्या आणि तिने सर्व चुलींमध्ये फक्त एकच चूल शिल्लक ठेवली आणि घराची सर्व साफसफाई केली, सर्व अंथरूण साफ केले. अशा प्रकारे साफसफाई करून तिने पूर्ण घराचा कायापालट करून टाकला. मित्रांनो, जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा ते सुनबाई तिच्या नवऱ्याच्या येण्याची वाट पाहत असते. ती वाट पाहत राहिली, परंतु तिचा नवरा परत आला नाही. तेव्हा त्या सुनबाईला खूपच भीती वाटू लागली, कारण आता अंधार झाला होता. ती विचार करू लागली की असं होऊ नये की माझा नवरा परत येणारच नाही आणि एखादा परपुरुष येऊन माझ्यावर वाईट नजर टाकेल. मित्रांनो, अशा प्रकारे सुनबाई बसून वेगवेगळे विचार करत होती. इतक्यात काय होतं, तिचा नवरा त्याच्या भावासोबत आणि वडिलांसोबत घरी येतो आणि जेव्हा तो गरीब व्यक्ती त्याच्या सात मुलांबरोबर त्या घरात आला तेव्हा घरातील दृश्य पाहून तो चकित झाला. घराचा पूर्ण कायापालट झाला होता. तेव्हा त्या व्यक्तीने सुनबाईला विचारलं, सुनबाई, हे तू काय केले आहेस? या घरामध्ये इतक्या चुली बनवलेल्या होत्या, तू त्या सर्व चुली तोडल्यास. तेव्हा ती सुनबाई म्हणू लागली, बाबा, तुम्ही मला माफ करा. आजपासून फक्त एकच चूल या घरामध्ये जळणार आहे आणि सर्वांचं अन्न मी शिजवणार आहे. मित्रांनो, सुनेचं असं बोलणं ऐकून तिचा सासरा आणि तिचे दीर खूपच खुश झाले.
त्यानंतर जे तीन शेर धान्य त्यांनी आणले होते त्यापासून सुनबाईने जेवण शिजवले, परंतु त्या तीन शेर धान्यामधून कोणाचंच पोट पूर्णपणे भरलं नाही. मित्रांनो, तीन दिवस ती सुनबाई अशाच प्रकारे अन्न शिजवत होती, परंतु कोणाचेही पोट भरत नव्हते. चौथा दिवस आला तेव्हा ती सून तिच्या सासऱ्याला म्हणाली, बाबा, तुम्ही रोजच त्या राजाजवळ नोकरी करण्यासाठी जाता, मजुरी करण्यासाठी जाता आणि तो राजा तुम्हाला तीन शेर धान्य देतो. यामुळे आपलं पालनपोषण होत नाही. आज तुम्ही जेव्हा राजाकडे नोकरी करण्यासाठी जाल आणि जेव्हा ते संध्याकाळी तुम्हाला धान्य देतील तेव्हा तुम्ही राजाला सांगा की हे महाराज, आम्हाला कमीत कमी तीन पट जास्त धान्य द्या. एवढ्या कमी धान्यामध्ये आमचं पालनपोषण होत नाही. सुनबाईचं हे बोलणं त्या गरीब व्यक्तीने ऐकलं तेव्हा तो सुनबाईला म्हणाला, अगं, तू त्या राजाला नाही ओळखत. तो खूपच नीच प्रकारचा आणि दुष्ट राजा आहे. जर मी त्याला म्हणालो की मला तीन पट जास्त धान्य हवे आहे तर हे ऐकून तो राजा मला फासावर लटकवेल आणि म्हणूनच त्याला बोलण्याची मला हिंमत होत नाही. तेव्हा ती सून म्हणाली, बाबा, तुम्ही चिंता करू नका, घाबरू नका. तुम्ही फक्त राजाला जाऊन असं म्हणा, तो राजा तुम्हाला काहीच म्हणणार नाही. पुढच्या दिवशी तसंच होतं. सुनेच्या बोलण्यानुसार तो गरीब व्यक्ती त्याच्या सातही मुलांसोबत राजाजवळ नोकरी करण्यासाठी जातो आणि जेव्हा संध्याकाळी राजा त्यांना तीन शेर धान्य देतो तेव्हा तो गरीब व्यक्ती त्याला म्हणतो, महाराज, तुम्ही जे धान्य मला देता या धान्यातून आमचं पालनपोषण योग्य प्रकारे होत नाही. तुम्ही मला तीन पट अधिक धान्य द्या. काहीही न बोलता तो राजा त्या गरीब व्यक्तीला तीन पट अधिक धान्य देतो आणि त्यानंतर तो गरीब व्यक्ती ते धान्य घेऊन त्याच्या घरी येतो. त्यानंतर सुनबाईने जेवण शिजवले आणि त्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी पोट भरून अन्न खाल्ले. अशाच प्रकारे हे काही दिवस चालू राहिलं. त्यानंतर सुनबाई सासऱ्याला म्हणाली, बाबा, आज तुम्ही पुन्हा राजाला म्हणा की ह्या धान्यात मला थोडं आणखी धान्य हवे आहे. एवढ्या कमी धान्यामध्ये आमचं पालनपोषण होत नाही. तेव्हा सासरा म्हणाला, सुनबाई, तुला वेड लागला आहे का? एकदा मी हिंमत करून राजाला म्हणालो, परंतु आता परत माझी इतकी हिंमत होत नाही की मी त्या राजाला असं म्हणावं. जर मी राजाला पुन्हा असं सांगितलं तर तो राजा काहीही विचार न करता मला फासावर चढवेल. तेव्हा ती सुनबाई म्हणाली, बाबा, तुम्ही घाबरू नका, राजा असं काहीच करणार नाही. निडरपणे तुम्ही राजाला हे सर्व सांगा की मला अधिक धान्य हवे आहे. पुढच्या दिवशी तो गरीब व्यक्ती त्याच्या सातही मुलांना घेऊन राजाच्या दरबारात पोहोचला. पूर्ण दिवस त्यांनी राजाच्या इथे नोकरी केली आणि संध्याकाळची वेळ झाली तेव्हा राजा धान्य देण्यासाठी आला. तेव्हा त्या गरीब व्यक्तीने राजासमोर हात जोडून त्याला म्हणाला, हे महाराज, तुम्ही थोडंसं धान्य आणखी वाढवा.
त्या गरीब व्यक्तीचं असं बोलणं ऐकून राजाने तीन पट आणखी धान्य त्याला दिलं. आता तर ते सर्वजण खूपच आनंदित झाले आणि ते सर्व धान्य घेऊन त्याच्या घरी आले. दुसरीकडे काय झालं, जे तीन शेर धान्य अधिक असायचं ते धान्य रोजच्या रोज सुनबाई वाचवू लागली. खूप दिवस असंच चालू राहिलं. खूप सारे धान्य सुनबाईने वाचवले. मग एका दिवशी काय झालं, सुनबाई सासऱ्याला म्हणाली, बाबा, जर तुम्ही अशीच नोकरी करत राहिलात तर मग तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही. आयुष्यभर तुम्ही अशीच दुसऱ्याची गुलामी करत राहणार. आणि म्हणूनच तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचा एखादा धंदा चालू करा. तेव्हा सासरा म्हणाला, सुनबाई, तू हे काय म्हणत आहेस? आपल्याकडं असं काय आहे? आपल्याकडं काहीच नाही की ज्यामुळे मी स्वतःचा धंदा उघडू शकेल. तेव्हा सुनबाई म्हणाली, बाबा, मी रोजच्या रोज धान्य वाचवून पुरेसं धान्य जमवलं आहे. तुम्ही राजाची नोकरी सोडा आणि बाजारात जाऊन दुसरी कुठली तरी नोकरी शोधा. तेव्हा तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, सुनबाई, जर ही गोष्ट राजाला समजली तर मग तो नक्कीच मला फासावर चढवेल. तेव्हा सुनबाई म्हणाली, बाबा, तुम्ही काळजी करू नका, राजा असं काहीच करणार नाही. पुढच्या दिवशी अगदी तसंच झालं. तो गरीब व्यक्ती बाजारात जातो आणि दुकान शोधतो. त्याला एक दुकान भेटते. त्या दुकानात तो ते धान्य नेऊन त्याचा धंदा सुरू करतो. त्या दिवशी थोडे कमी ग्राहक त्याच्या दुकानावर आले, परंतु हळूहळू त्याच्याकडील ग्राहक वाढू लागले. संध्याकाळी जेव्हा तो सासरा घरी येतो आणि सर्वांसोबत भोजन करतो आणि खूपच प्रेमाने त्याच्या घरी तो राहू लागतो. नंतर सुनबाई सासऱ्याला म्हणाली, बाबा, तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा रिकाम्या हाताने येऊ नका, काही ना काही घरी घेऊन येत जा. जर काहीच मिळालं नाही तर रस्त्यात जे काही मिळेल, फूल फळ, ते झाडावरून काढून तुम्ही घेऊन येत जा, परंतु रिकाम्या हाताने तुम्ही घरी येऊ नका. सासरा म्हणाला, सुनबाई, ठीक आहे. पुढचा दिवस आला. सासरा त्याच्या दुकानावर पोहोचला. सातही मुलांना घेऊन तो पूर्ण दिवस त्याच्या दुकानावर राहिला. संध्याकाळी घरी येताना काही ना काही भेटायचं, ते घेऊन त्याच्या घरी यायचे. जर त्याला रस्त्यात एखादा कागदाचा तुकडा जरी सापडला तरी तो कागदाचा तुकडा घेऊन तो घरी यायचा. सुनबाई काय करायची, जे काही सासरा घरी घेऊन यायचा ते सर्व एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची. अशा प्रकारे काही दिवस असंच चालत राहिलं. मित्रांनो, एके दिवशी काय होतं, संध्याकाळच्या वेळेला जेव्हा सासरा दुकान बंद करून त्याच्या घरी येत असतो तेव्हा त्याला रस्त्यात कोणतीच वस्तू दिसली नाही. आता तो मनात विचार करू लागला, जर मी घरी काही घेऊन गेलो नाही तर आमची सुनबाई आमच्यावर खूपच नाराज होईल. तेव्हा मित्रांनो, त्याने काय पाहिलं, रस्त्यात एक मेलेला साप पडलेला होता. तो गरीब व्यक्ती त्या सापाजवळ गेला. विचार केला, हा तर मेलेला आहे, मग आता मी ह्यालाच घेऊन जातो. त्यानंतर त्या सापाला त्याने एका काठीवर अडकवून तो त्याला घरी घेऊन गेला.
जेव्हा सुनबाईने पाहिलं तेव्हा ती म्हणू लागली, बाबा हे तुम्ही काय घेऊन आलात? तुम्ही हे कशासाठी आणले आहे? तेव्हा सासरा म्हणाला, सुनबाई तूच तर सांगितलं होतं की तुम्ही रिकाम्या हाताने येऊ नका, काही ना काही घेऊन या, आणि म्हणूनच मी हे घेऊन आलो आहे. मला रस्त्यात काहीच सापडले नाही, त्यामुळे मी हेच घेऊन आलो आहे. तेव्हा सुनबाई म्हणाली, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, ह्याला तुम्ही घराच्या छतावर फेकून द्या. तेव्हा सासऱ्याने त्या सापाला घराच्या छतावर फेकून दिले. एके दिवशी काय झालं, राजाच्या राणीचा हिऱ्यांचा हार एक गरुड घेऊन उडून गेला होता. जेव्हा तो गरुड त्या सुनबाईच्या घराच्या छतावरून गेला तेव्हा त्याला त्या छतावर तो साप दिसला. त्या गरुडाने झेप घेतली आणि त्या छतावर तो उतरला व त्याने हिऱ्यांचा तो हार तिथेच ठेवला व तो साप घेऊन तिथून उडून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुनबाई कपडे वाळवण्यासाठी छतावर जाते तेव्हा तिला तो हिऱ्यांचा हार दिसला. तिने तो हार गुपचूप उचलला आणि नेऊन तिच्या डब्यात ठेवला. दुसरीकडे काय झालं, राजाने सर्वांना सांगितलं की माहिती काढा की तो गरुड तो हिऱ्यांचा हार घेऊन कुठे गेला आहे आणि त्याला कोणा आणि ज्याला कोणालाही तो हार सापडेल त्याने तो आमच्या दरबारात घेऊन यावा. तो हार माझ्या राणीचा आहे. कोणीही व्यक्ती जर तो हार घेऊन माझ्या दरबारात आला तर मी त्याला मागेल तो इनाम देईन. नगरातील सर्व लोक तो इनाम प्राप्त करण्यासाठी हाराच्या शोधात निघाले. सुनबाईला सुद्धा हे समजलं की राजाने सांगितलं आहे की जो कोणीही हार घेऊन दरबारात येईल मागेल तो इनाम मिळणार आहे. मित्रांनो, राजाने खूप दिवस वाट पाहिली की कोणीतरी व्यक्ती तो हार घेऊन दरबारात येईल, परंतु कोणीही हार घेऊन राजाच्या दरबारात आले नाही. तेव्हा राजाला खूपच राग आला. राजा त्याच्या मंत्र्यांना सांगून आदेश देतो की नगरात सांगा की अजूनही कोणीही तो हार घेऊन दरबारात आलं नाही आणि जर कोणाकडे हार दिसला तो इनामाच्या ऐवजी शिक्षा देण्यात येईल. हे सुद्धा त्या सुनबाईला समजलं. सुनबाईने सासऱ्याला विचारलं, त्या राणीचा हार राजाला सापडला का? सासरा म्हणाला, नाही सापडला. त्यांनी खूप शोधलं परंतु तो हार नाही सापडला. तेव्हा सुनबाईने विचारलं, त्या हाराबद्दल काही समजलं आहे का? तेव्हा सासरा म्हणाला, एका ज्योतिषाने सांगितलं गरुडाने तो हार एका छतावर सोडला आहे. तेव्हा सुनबाई म्हणाली, तो हार माझ्याजवळ आहे. त्यानंतर सून सासऱ्याला म्हणाली, तुम्ही एक काम करा, तुम्ही एका ज्योतिषाचं वेश धारण करून राजाजवळ जा आणि राजाला म्हणा की तो हार कुठल्या छतावर नाही तर राजाच्या महालाच्या मागे कचऱ्यामध्ये आहे.
जेव्हा सुनबाईचे बोलणं ऐकलं तेव्हा तो गरीब व्यक्ती खूप घाबरला. तो म्हणाला, सुनबाई, तुला वेड लागला आहे का? मला तर ह्या बाबतीत काही माहीत सुद्धा नाही आणि जर राजाला मी कोण आहे हे समजलं तर राजा मला जिवंत सोडणार नाही, मला तो ताबडतोब फासावर लटकवेल. तेव्हा सुनबाई म्हणाली, बाबा तुम्ही घाबरू नका, मी जे तुम्हाला म्हणत आहे तेच तुम्ही करा. अशा प्रकारे सुनबाईच्या बोलण्यावर त्या गरीब व्यक्तीने विश्वास ठेवला, कारण आजपर्यंत त्या सुनबाईने जे काही सांगितलं होतं तेच तो व्यक्ती ऐकत होता. तो व्यक्ती एका ज्योतिषाचं रूप धारण करून राजाच्या दरबारात पोहोचतो आणि राजाला जाऊन सांगतो, महाराज मला माफ करा, परंतु तो हार कुठल्याही छतावर नाही, तर तो हार तुमच्या महालाच्या मागे जो कचरा आहे त्या कचऱ्यामध्ये आहे. जेव्हा राजाने त्या ज्योतिषाचं म्हणणं ऐकलं तेव्हा तो त्याच्या शिपायांना म्हणाला की तुम्ही सर्वांनी महालाच्या मागे जा आणि त्या कचऱ्यामध्ये शोधा की राणीचा हार कुठे आहे. इकडे सुनबाईने ते शिपाई त्या महालाच्या मागे जाण्यापूर्वीच राणीचा तो मोत्यांचा हार त्या कचऱ्यामध्ये टाकून दिला होता. आणि जेव्हा राजाचे शिपाई महालाच्या मागे त्या कचऱ्यामध्ये राणीचा हार शोधत होते तेव्हा त्यांना तो हार सापडला आणि तो हार आणून त्यांनी राजाजवळ दिला. तेव्हा राजा त्या गरीब व्यक्तीवर खूप खुश झाला. राजा त्या गरीब व्यक्तीला म्हणाला, तुला जे काही वाटेल ते तू माझ्याकडे माग. तेव्हा तो गरीब व्यक्ती म्हणाला, हे महाराज, तुम्ही मला माफ करा, परंतु मी माझ्या घरी जातो आणि माझ्या सुनेला, माझ्या मुलांना विचारतो आणि त्यानंतर मी तुमच्याकडे माझं बक्षीस मागतो. तेव्हा राजा म्हणाला, ठीक आहे, तू घरी जा आणि तुझ्या सुनेला, मुलांना विचारून त्यांचा सल्ला घे. तेव्हा तो गरीब व्यक्ती घरी येतो आणि सुनेला म्हणतो, सुनबाई, राजा मला विचारत आहे की तुला काय इनाम पाहिजे. सुनबाई म्हणाली, बाबा तुम्ही आधी राजाकडून वचन घ्या की मी जे काही मागेन ते तुम्ही मला द्याल. तेव्हा ती सुनबाई म्हणाली, तुम्ही राजाला सांगा की आता काही महिन्यांनी दिवाळी येणार आहे, तेव्हा दिवाळीपर्यंत कोणाच्याही घरामध्ये दिवा जळणार नाही, दिवाळीपर्यंत सर्वांच्या घरांमध्ये अंधारच राहील. जेव्हा त्या गरीब व्यक्तीने सुनबाईचे हे बोलणं ऐकलं तेव्हा तो घाबरला. तो म्हणाला, सुनबाई, तू हे माझ्याकडून काय करून घेत आहेस? जर राजाला हे आवडले नाही, त्याला राग आला तर तो आपल्या सर्वांना फाशीवर चढवेल. तेव्हा सुनबाई म्हणाली, बाबा तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला जे काही म्हणत आहे तेवढे तुम्ही करा. मित्रांनो, त्यानंतर तसंच झालं. तो गरीब व्यक्ती राजाच्या दरबारात जातो आणि राजाला म्हणतो, हे राजा साहेब, तुम्ही मला वचन द्या की मी जे काही तुमच्याकडे मागेन ते तुम्ही मला द्याल. तेव्हा राजा म्हणतो, मी तुला वचन देतो, तू जे काही मागशील ते मी तुला देईन.
मित्रांनो, तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, आतापासून काही महिन्यांनी दिवाळी येणार आहे. दिवाळीपर्यंत कोणत्याही घरामध्ये दिवा जळणार नाही, सदैव अंधारच राहील, फक्त दिवा आमच्याच घरात जळेल. मित्रांनो, जसं राजाने त्या व्यक्तीची ही मागणी ऐकली तेव्हा त्याला खूप राग आला. राजा म्हणाला, तुला वेड लागला आहे का? हे तू काय मागत आहेस? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, जर तुम्हाला द्यायचं नसेल तर मग तुम्ही मनाई करू शकता, मला दुसरं काहीच नको. मित्रांनो, तो राजा वचनबद्ध होता. तो म्हणाला, ठीक आहे. पुढच्या दिवशी तसंच झालं. राजाने पूर्ण नगरामध्ये आदेश दिला की दिवाळीपर्यंत कोणीही घरामध्ये दिवा लावायचा नाही, फक्त या गरीब व्यक्तीच्या घरातच दिवा लावला जाईल. मित्रांनो, नगरामध्ये कोणीही दिवाळीपर्यंत दिवा लावला नाही. दिवाळीच्या दिवशी त्या फक्त त्या गरीब व्यक्तीच्या घरातच दिवा जळत असतो. संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी रिद्धी सिद्धीला सोबत घेऊन त्या नगरामध्ये पोहोचते तेव्हा माता लक्ष्मी पाहते की पूर्ण नगरामध्ये अंधारच अंधार आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की माता लक्ष्मी तिथेच थांबते जिथे प्रकाश आहे. आता माता लक्ष्मी रिद्धी सिद्धीला सोबत घेऊन पूर्ण नगरामध्ये प्रकाश शोधू लागतात. सर्वत्र अंधारच होता, परंतु जेव्हा माता लक्ष्मी पुढे गेली तेव्हा तिला दिसलं की त्या गरीब व्यक्तीच्या घरात एक तुपाचा दिवा जळत आहे. मित्रांनो, त्या गरीब व्यक्तीच्या घरातील सर्वजण झोपलेले होते. लक्ष्मी माता त्याच गरीब व्यक्तीच्या घरात जाऊन बसते. इकडे लक्ष्मी मातेनं काय केलं, त्या गरीब व्यक्तीचे जे घर होते त्या ठिकाणी एक खूपच सुंदर असा बंगला बनवला, जो बंगला अगदी महालासारखा दिसत होता. तेव्हा सुनबाईला जाग येते. तेव्हा ती पाहते तर त्यांचे घर खूप सुंदर होते. तिने सासऱ्याला, तिच्या नवऱ्याला आणि सर्व दिरांना जागे केले. सर्वांनी ही दृश्य जेव्हा पाहिले तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर येत होते. मित्रांनो, अशा प्रकारे माता लक्ष्मीने त्या गरिबाचे घर एका महालामध्ये बदलून टाकले. तीन दिवस अशाच प्रकारे जातात. दिवाळी संपते. पुढच्या दिवशी ती सुनबाई तिच्या सासऱ्याला म्हणते, बाबा तुम्ही आज राजाजवळ जा. तेव्हा सासरा म्हणतो, मी राजाजवळ जाऊन काय करू? राजा मला पाहूनच खूप क्रोधित होईल. तेव्हा सुनबाई म्हणाली, बाबा हे मला सुद्धा माहीत आहे की राजा खूप क्रोधित होईल, परंतु बाबा तुम्ही राजाजवळ जा आणि त्यांची समजूत काढा. तुम्ही राजाला सांगा की दिवाळीपर्यंत अंधार यासाठी ठेवण्यास सांगितले होते की ह्या काळामध्ये खूप मोठे संकट राज्यावर येणार होतं आणि राज्यामध्ये अंधार असल्यामुळे ते संकट राज्यावर आलं नाही. आता ते संकट टळले आहे.
पुढच्या दिवशी तो गरीब व्यक्ती राजदरबारात पोहोचतो. राजा त्या व्यक्तीला पाहून खूप क्रोधित होतो. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, हे महाराज, मला माफ करा. दिवाळीपर्यंत जो काही अंधार या राज्यामध्ये ठेवण्यात आला होता याचे कारण हेच होते की तुमच्या राज्यावर खूप मोठे संकट येणार होते आणि ते संकट अंधार असल्यामुळे आलं नाही. म्हणजेच आता जे काही संकट येणार होतं ते आता टळलेलं आहे. आता तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका. त्या व्यक्तीचे हे बोलणं ऐकून राजा खूप प्रसन्न झाला. त्यानंतर राजा त्याला खूप सारी धनदौलत बक्षीस देतो आणि ती सर्व बक्षिसे घेऊन तो व्यक्ती त्याच्या घरी येतो. आता तो व्यक्ती गरीब नव्हता, त्याची गिनती श्रीमंतांमध्ये होऊ लागली. अशा प्रकारे सुनबाईने घरी येऊन एका नरकासमान घराला स्वर्गात बदलून टाकले होते. अशा प्रकारे त्या घरातील सर्व लोक श्रीमंत झाले. या कथेमधून आपल्याला अशी शिकवण मिळते की बुद्धिमानाने आणि विवेकाने केलेलं काम नेहमीच सफल होत असतं. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका.